नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल महाराष्ट्रामध्ये ओबीसी प्रवर्ग स्वतःची जहागिरी असल्यासारखं laxmanhake का समजतायत, आणि दुसरी गोष्ट मराठा आरक्षणाला laxmanhakeंचा विरोध का आहे, तिसरी गोष्ट मनोज जरांगे पाटलांचा उपोषण मोडण्याचा प्रयत्न हा खराच laxmanhakeंचा आहे का, नेमकं laxmanhakeंना सुपारी कोणी दिली, या सर्व गोष्टींचा उहापोह आपल्या या व्हिडिओच्या मार्फत करायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारकडे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, हैदराबाद गॅजेट लागू करा ही जी मागणी लावून धरली, त्यालाच मेन महत्वाचा विरोध म्हणून या ठिकाणी सुपारी देऊन खरंच laxmanhakeंना त्यांच्या विरोधात उपोषण करण्यासाठी बसवलं आहे का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. कारण जर पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांनी टार्गेट दिलं होतं की जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी नाही झाली, हैदराबाद गॅजेट लागू नाही झालं तर येणाऱ्या विधानसभेत 100% पाडापाडीचं राजकारण होऊ शकतं. या भीतीपोटीच राज्य सरकारमधील काही व्यक्ती म्हणजे कोणते, मनोज जरांगे पाटलांनी ज्या व्यक्तीवर टीका केली म्हणजे devendrafadanvis साहेब यांना कदाचित मनोज जरांगे पाटलांचा राग आला का, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा फोडण्यासाठी सुपारी देऊन कदाचित त्यांच्या विरोधात उपोषण करण्यासाठी लावतायत. तुम्ही पाहिलं असेल ओबीसी प्रवर्गातील प्रत्येक व्यक्तीचा मनोज जरांगे पाटलांना विरोध नाहीये, पण या ठिकाणी सध्या laxmanhake का विरोध करतायत त्याचं कारण काय आहे? कारण त्यांना सध्या पाहिलं असेल आपल्या महाराष्ट्रातील जे काही उपमुख्यमंत्री साहेब आहेत devendrafadanvis साहेब यांच्याकडे पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांनी टीका केल्या होत्या, त्यांचा राग म्हणून कदाचित ओबीसी प्रवर्गातील मते आपल्या बाजूने वळवण्यासाठी कदाचित laxmanhakeंचा उपोषणाचा महत्त्वाचा षडयंत्र रचला असेल, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना विरोध केला तर ओबीसी प्रवर्गातील मते आपल्या बाजूने येतील. ही जर तुमची खेळी असेल तर ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना सुद्धा माहिती आहे की या ठिकाणी सध्या राजकारण होतंय आणि राजकारणी व्यक्ती स्वतःची पोळी बाजून घेण्यासाठी मराठा ओबीसी वाद लावून देत आहेत. कारण जर पाहिलं असेल जे काही पिढ्यान पिढ्या सध्या चालू चालय, श्रीमंती जर पाहिलं असेल एका घरात आहे, पण या ठिकाणी गोर गरीब जनता जी आहे ती गरीबच आहे आणि त्या गोरगरीब जनतेसाठी मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा केला आणि त्या मराठा आरक्षणाच्या लढ्यातून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की त्या व्यक्तीच्या कायदेशीर नोंदी असतील तर त्या व्यक्तींना ओबीसी प्रवर्गात सामील घेण्यासाठी नेमका विरोध कोणाचा आहे? ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचा तर खरंच विरोध नाहीये. त्यांचं म्हणणं आहे जर खरंच त्यांना गरज असेल, त्यांच्या नोंदी असतील तर त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी विरोध कोणाचा आहे? मेन महत्वाच्या गोष्टी पाहिल्या असतील तर सध्या या ठिकाणी laxmanhakeंनी स्वतःहून विरोध का केला, त्याचं कारण काय आहे? खरंच laxmanhakeंना ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींची तळमळ आहे का? धनगर बांधवांसाठी मनोज जरांगे पाटलांनी जे महत्वाचा लढा उभा करण्याचा प्रयत्न केला त्याला सुद्धा laxmanhakeंचा विरोध आहे. धनगर बांधवांनी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला हे पाहून laxmanhakeंना सध्या पोटात दुखतंय. त्यांना असं वाटतंय की या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील मते आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी राजकीय व्यक्तींनी केला आणि त्याची सुपारी laxmanhakeंना दिली, ती कदाचित पूर्ण होईल की नाही याची या ठिकाणी laxmanhakeंना भीती आहे.
म्हणून तुम्ही पाहिलं असेल लक्ष्मण हाकेंना अनेक प्रकारचे स्टेटमेंट मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात दिले, पण मनोज jarangepatil हटले नाहीयेत. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की अशा प्रकारच्या व्यक्तींना भाव न देता आपला जो महत्त्वाचा लढा आहे तो पुढे न्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीने सुद्धा ओबीसी प्रवर्गातील असो, मराठा समाजातील असो, या दोघांनी एकमेकात वाद न लावता जे राजकीय व्यक्ती स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना ओळखा आणि त्यांना तर 100% येत्या विधानसभेत धडा शिकवा. कोणाच व्यक्तीवर अन्याय होऊ नये, कारण जर पाहिलं असेल मराठा समाजामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्ती हा श्रीमंत नाहीये. श्रीमंत व्यक्तीसाठी हा लढा नव्हेच, गोरगरीब जनतेसाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केलाय आणि त्याच व्यक्तीच्या आरक्षणासाठी लढतायत. मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा करण्याचं कारण काय आहे की त्या गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे, कारण त्या आरक्षणाच्या अभावी कशा प्रकारे शिक्षण व्यवस्थेतून दूर राहत आहेत, नोकऱ्यांपासून दूर राहत आहेत, याचे कारण त्यांनी ओळखले आणि त्यांचं भविष्य घडवण्यासाठी आरक्षणाचा लढा उभा केला. आणि याचाच विरोध म्हणून सध्या ओबीसी प्रवर्गातील काही मोजके बोटावर मोजण्या इतके लोकांनी जर विरोध करायला सुरुवात केली, याचं कारण काय आहे? खरंच त्यांना सुपारी मिळाली का, असा लोकांच्या मनामधला प्रश्न आहे. कारण तुम्ही आता पाहिला असेल मनोज जरांगे पाटलांनी जवळपास 10 ते 12 महिने झाले त्यांचा लढा चालू आहे, पण तुमचा आता नेमका आत्ताच या वेळेला विरोध का आहे? कारण येणारी विधानसभा त्यांच्या डोळ्यासमोर दिसते आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलांना विरोध केला तर ओबीसी प्रवर्गातील मते आपल्या बाजूने येतील, अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांचा आहे. पण सध्या पाहिला असेल लक्ष्मण हाकेंनी मनोज जरांगे पाटलासोबतच eknathshinde यांच्यावर सुद्धा जास्त प्रमाणात टीका करायला सुरुवात केली. त्यावेळेस सुद्धा कळायला पाहिजे की लक्ष्मण हाकेंना एवढंच करायचंय की मराठ्यांचा नेता eknathshinde साहेब आहेत, त्यांच्या बाजूने बोलतायत, अशा प्रकारचं षडयंत्र रचायचं आणि ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना भडकावून द्यायचं, जेणेकरून ते व्यक्ती आपल्या बाजूला येतील. अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही रचणार असाल तर लोकांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे, हे स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी मराठा ओबीसी वाद पेटवून देत आहेत. दोघांमध्ये वाद पेटला तर यांची राजकीय पोळी भाजेल. हा कार्यक्रम आपल्याला उधळून लावायचा आणि उधळून लावण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी गोरगरीब जनतेसाठी लढा उभा केलाय, त्याला पाठिंबा द्या. कारण त्यांचा पाठिंबा जर पाहिला असेल, जे पाहून सध्या सहकार्य वाढताना दिसतंय, त्यांच्याकडे लोक जाताना दिसतायत, हे पाहिलं तर 100% लक्ष्मण हाकेच्या पोटात दुखताना दिसतंय. कारण त्याच्या समोरूनच मराठा समाजातील व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी जात आहेत आणि त्याच्या डोळ्यासमोरून अशा प्रकारची जनता जात असेल तर 100% त्यांच्या पोटात दुखणारच आहे. तुम्ही पाहिलं असेल मराठा समाजातील व्यक्तींना त्या ठिकाणी का जावं लागतंय, कारण मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण सुरू केलं ते अमरण उपोषण कशा प्रकारे आहे, कुठल्या प्रकारचा आहार घेतला नाहीये, त्यांचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जे काही डॉक्टरांनी सल्ला दिला ते मानत नाहीयेत. म्हणजे या ठिकाणी राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांची दखल घ्यावी, जेणेकरून उपोषण करते वेळेस त्यांच्या जीविताला काही हानी झाली तर 100% या लोकांचा जे काही राज्य सरकारवर विश्वास आहे तो उडणार आहे. सध्या पाहिला असेल लोकांना माहिती आहे एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही पाऊल उचलण्यासाठी निर्णय घेण्यासाठी सध्या बैठक बोलावली आहे, त्या बैठकीमध्ये निर्णय घेऊन मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण केली तर 100% हा सर्व समाज मनोज जरांगे पाटलासोबत असणारे लोक हे सर्व राज्य सरकारच्या बाजूने जातील आणि लक्ष्मण हाकेंना तेव्हा कळेल की खरंच मनोज जरांगे पाटलांचा लढा हा सत्याच्या मार्गाने होता. कारण ज्या कायदेशीर नोंदी आहेत त्या कायदेशीर नोंदी बाबतीत जर तुम्ही आक्षेप घेणार असाल तर नेमका तुम्ही खरंच कायदा पाळतायत का? कारण ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्या कुणबी नोंदीच्या आधारे जर ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी कायदा आड येत नसेल तर laxmanhake तू कोणती चीज आहे अशा प्रकारचा लोकांचा प्रश्न. कारण जर पाहिलं असेल कायद्याच्या पुढे laxmanhake जाऊ शकत नाही. कायदेशीर नोंदी असतील तर त्या लोकांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यावंच लागेल, अशा प्रकारे राज्य सरकारला सुद्धा माहिती आहे. म्हणून त्यांचं पाऊल हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी कुठंतरी पुढे जाते, पण ते पाऊल मागे खेचण्याचा प्रयत्न हे लक्ष्मण हाकेसारखे तुम्ही पाहिलं असेल काही व्यक्ती करतायत आणि यावरूनच मराठा ओबीसी वाद पेटून देण्याचा प्रयत्न करतायत. मराठा ओबीसी वाद पेटला नाही पाहिजे. या लोकांमधला जे काही सामंजस्य आहे, एक जिन्सीपणा आहे, या लोकांमध्ये कधी भेद नाही झाला, त्याच्यामध्ये तडा आणण्याचा कार्यक्रम यासारखे लोक करतायत. आणि या लोकांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की जे सामान्य लोक आहेत, सामान्य जनता आहे, त्यांना राजकीय व्यक्तीपासून काहीही घेणं देणं नाहीये. मनोज jarangepatil गोरगरीब जनतेसाठी लढा करत आहेत आणि या ठिकाणी गोरगरीब जनता त्यांच्या पाठीमागे आहे. श्रीमंत लोकांसाठी हा लढा नाहीच, राजकीय व्यक्तीसाठी लढा नाहीच. मनोज जरांगे पाटलासोबत सर्वसामान्य जनता आहे, एवढं तरी या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी लक्षात घ्यायला पाहिजे. किती जोरात या ठिकाणी ओरडण्याचा प्रयत्न केला तर laxmanhake सुद्धा कायद्याच्या समोर नाहीये, संविधानाच्या समोर नाहीये. जर हैदराबाद गॅजेटमध्ये या लोकांच्या नोंदी मिळत असतील तर त्या व्यक्तींना ओबीसी प्रवर्गात घेण्यासाठी laxmanhake सुद्धा आडवा येऊ शकत नाही. कारण जर पाहिलं असेल राज्य सरकार त्याच्यासाठी निर्णय घेणार असेल, GR देणार असेल तर लोकांचा पाठिंबा सुद्धा eknathshinde साहेबांसोबत असेल. कारण जर बघितलं राज्य सरकारने जर या निर्णयाची अंमलबजावणी केली तर मनोज जरांगे पाटलांनी या अगोदरच सांगितलं की हेच लोक तुमचा गुलाल उधळून डोक्यावर घेऊन नाचतील आणि याच लोकांचा निर्णय तुम्ही नाही दिला तर 100% विधानसभेत हेच लोक तुम्हाला खाली पाडतील, एवढं लक्षात ठेवा. आणि इथून पुढे मराठा ओबीसी वाद लावून देण्यासाठी सुपारीबाजांची फौज मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उभा करण्याच्या अगोदर विचार करा, कारण हेच तुम्हाला येणाऱ्या विधानसभेत परवडणार नाहीये. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण सर्वसामान्य जनता पाहिला असेल ओबीसी आणि मराठा हा वाद लावून देण्याचा प्रयत्न करणारे जे काही सुपारीबाज आहेत ते समोर येत आहेत, यांना ओळखा आणि आपलं जे महत्त्वाचं नातं आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.